हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आपली साफसफाई चालू आहे. तर तुम्ही रोज म्हणजे नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही रुटीन, रेसिपीज वगैरे पाहत असता. आता म्हटलं साफसफाई आहे तर साफसफाईचेच व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. ना कुठले रेसिपीज ना काही रुटीन, काही नाही आहे. तर असे काही साफसफाई करायची असली ना ताईंनो, खूप म्हणजे दगदग होती. सकाळचं आपलं रुटीन आहे ते आवरायचं, त्याचबरोबर संध्याकाळी पुन्हा कामं असतात, आपला स्वयंपाक, दिवाबत्ती, ते झाडलोट, ते कामं असतात. आणि मधला जो वेळ असतो दुपारचा, त्या दुपारच्या वेळेत जेवढा काही वेळ भेटतो तेवढ्या वेळेत मग आपण ते साफसफाई करत असतो. तर ही माझी साफसफाई चालू आहे पाडव्याची. तर असं नाही का थोडंसं तेलकट झालेले भांडे असतात, थोडंसं इकडं तिकडं अस्ताव्यस्त झालेलं किचन असतं, पेपर वगैरे थोडेसे बदलायला आलेले असतात. मग ही जी काय वरची वरची साफसफाई आहे ना ती मी आज करणार आहे. तर बघा, सकाळची सगळी कामं झालेली आहेत. आताचं टायमिंग सांगते, 2:30 वाजलेले आहेत. ज्यावेळेस साहेब घराच्या बाहेर पडतात तोपर्यंत किचनमधल्या कामाला तरी काही सुट्टी भेटतच नाही आहे. किचनमध्ये तर आपण दिवसभर काम चालूच असतं, पण स्वयंपाक डब्बा हे ज्यावेळेस ते का बाहेर पडतील त्यावेळेसच मग किचनमधलं काम माझं संपतं. तर आता चला म्हटलं तर साफसफाईला आपल्या सुरुवात करावी. तर आता जे काही दुपारी घासलेली भांडे आहे स्वयंपाकाची रोजची आपली नेहमीची, जे काही हे जाळं असतं भांड्याचं ते रिकामं करून घेते. एक बेडशीट अंथरलेलं आहे, झाडू वगैरे स्वच्छ मारून घेतलेलं आहे, फरशी वगैरे सगळं म्हणजे टोटल कामं झाली. आणि झाडू मारून पुन्हा एकदा असं बघा स्वच्छ मग बेडशीट अंथरून दिलेलं आहे. आणि त्याच्यावरती असे सगळे भांडे आहेत ना ते रिकामे म्हणजे पालथे घालत आहेत, ते थोडेफार ओले पण आहेत. आता रॅक पण पूर्ण असं रिकामं करायचं आहे, तर इथे मी पालथी घालणार आहे. तर त्याचबरोबर रॅकमधले पण जे काय आता भांड्याचं कपाट आहे त्याच्यामधले पण जे काही डबे आहेत, आता हे बघा उन्हाळी काम वगैरे भरलेले डबे आहेत, किराणा भरलेला आहे मी काल परवा, तर ते सगळे डबे मी काय केलेले आहेत इथेच आणून ठेवलेले आहेत. डबे काही मी घासणार नाही आहे, बारीक सारीक जी काय भांडे आहेत तीच तेवढीच घासणार आहे, जे छोटे छोटे डबे वगैरे आहेत ते. तर तेलाची किटली म्हणजे नाही का असं इतर सगळे भांडे मी घासणार आहे. तर रोजच्या वापरातले जे काय भांडे असतात आपले नाही का किचनमधले, तर ते सुद्धा मी भांडे आणून ठेवलेले आहेत. आणि जे काही जास्तच घाण आहेत किंवा वापरत नाही आपण भांडे, तर ती भांडे मी घासून घेत आहे. गृहिणीचा बराचसा वेळ किचनमध्ये जातो आणि आपल्या किचनमध्ये जर काम करायचं म्हणजे असेल शांत म्हणजे नाही का फ्रेश उत्साही, तर आपलं किचन स्वच्छ नीटनेटकं आणि टापटीप ठेवलंच पाहिजे. तर ज्यावेळेस आपलं किचन बघा अस्ताव्यस्त थोडंसं असतं तर असं वाटतं अरे बापरे, कधी हे आवरायला घेईन मी आणि कधी हे स्वच्छ नीटनेटकं करेल असं होतं बघा. आणि ज्यावेळेस स्वच्छ असं किचन नीटनेटकं क्लीन होत असतं ना, त्यावेळेस स्वयंपाक करायलासुद्धा खूप फ्रेश उत्साही वाटतं. तर आता इथे बघा मी सगळे हे मसाल्याचे डबे वगैरे आहेत ना, ते सगळं असं रिकामे करून घेत आहे. विलायची पावडर, जायफळ पावडर, जे काही बडीशेप पावडर, ज्या सगळ्या पावडर जे होत्या त्या एका म्हणजे कागदावर घेऊन पॅकेट बांधून ठेवलेले आहेत, त्या भरण्यासुद्धा मी घासायला घेणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही मसाल्याचे डबे होते ते सुद्धा मग मी रिकामे केलेले आहेत. रोज सकाळ संध्याकाळ डेली त्याला हात लागला जातो पिठाचा, आपला तेलकट स्वयंपाक बनवतानाचा. आणि तांबे तर तुम्ही बघू शकता खूप धुळीने माखलेले होते. 3 तांबे मी वापरत नाही, ते तसेच खाली असतात. 2 तांबे फक्त डेली यूजमध्ये असतात आणि 2-3 ग्लास. तर अशा पद्धतीने ताईनो. तर चला आता भांडे सगळे म्हणजे रॅक सगळं रिकामं केलेलं आहे आणि आता जे काही पेपर आहेत ना ते सगळे काढून घेते आणि नवीनच पेपर टाकणार आहे मी आता. बऱ्याच वेळा काय करते असं प्रत्येक वेळेस नाहीच मी पेपर वगैरे चेंज करत, फक्त त्याची बाजू पलटून किंवा झटकून असं मी तेच पेपर टाकत असते. पण आता जरा खूपच घाण झालेले होते तर पेपर मी तिथे नवीन पेपर टाकून देणार आहे. तर आता पहिलं बघा पेपर पण काढून घेतले आणि सगळा झाडू मारून घेत आहे आणि त्यानंतर मग ओल्या कपड्याने ते सगळं असं रॅक जे आहे ते मी पुसून घेईल आणि भांडे वगैरे घासेपर्यंत आणि तोपर्यंत ते रॅक जे आहे ते सुकून जाते. एवढं किचनची साफसफाई केली पण कुठेही मला झुरळ नाही आहे, स्पायडर नाही आहे, कुठेही काही मला दिसलं नाही आहे. जवळपास ही क्लिनिंग जी आहे ती मी 3.5 महिने झाले केलेली नाही आहे. वरचेवरची जी क्लिनिंग असते ना, म्हणजे करतो ना, तर तशीच होत होती. अशी डीप क्लिनिंग म्हणतात ना, तर ती मी जवळपास 3-3.5 महिने केलेली नव्हती. संक्रांतीच्या आधी केलेली होती मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यानंतर आत्ता काढलेली आहे. तर किचन फारसं असं काही घाण झालेलं नव्हतं, पण पाडव्याचा सण आहे, पाडव्याच्या सणाला स्वच्छ करतात म्हणून मी हे किचन आवरायला घेतलेलं आहे. तर आता एवढे भांडे निघाले आहेत बघा घासायला. तर एवढे भांडे मी आता पटकन असे घासून घेते. नाही म्हटलं तर एक जाळं हे भरणार आहे एवढ्या भांड्यांना, आणि हे भांडे घासायला चांगला अर्धा तास तरी जाणार आहे, कारण की डबे पण 2 आहेत, त्या डब्यांवरती पण तेलकट वगैरे हात लागलेले आहे, ते घासायला वेळ जातो. जेवण बनवण्याचा जर आनंद घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला किचन हे स्वच्छ ठेवावं लागतं. किचनमध्ये एक्स्ट्राचे 2 तास हे द्यावेच लागतात, तरच मग किचनमध्ये काम करायलासुद्धा छान वाटतं. तर आज माझासुद्धा एक्स्ट्राचा बराच वेळ गेलेला आहे. पूर्ण दुपार संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे काम चालू होतं ताईंनो. तर आणखीन बरीचशी कामं मला शेअर करायची होती, पण वेळ कमी पडला. वेळेअभावी हा व्हिडिओसुद्धा आजचा छोटाच आहे. एवढंच काम आजचं झालेलं आहे, तर तेवढंच म्हटलं चला तुमच्याशी ते शेअर करावं. तर देवपूजेची जी काही भांडी आहेत आता गुढीपाडव्याला मला लागणार आहेत ना, तर ते सुद्धा मी घासून घेतलेले आहेत. आणि तेलाची किटली वगैरे हे सगळं कॅन्ड वगैरे सगळं म्हणजे रिकामं करून घासून घेतले.
तर कालच्या साफसफाईमध्ये आपण किचनची खिडकी, टाईल, त्याचबरोबर जाळी, गॅस शेगडी, किचन ओटा, पोटमाळा हे सगळं आपण केलेलं आहे. आज फक्त हे भांड्याचे रॅक आणि जे काही किचन ओट्याखालचं जे काही स्पेस आहे, कप्पा आहेत, ते सुद्धा तिथलं आवरून घेतलेलं आहे. आणि तर किचनची साफसफाई झालेली आहे. आज फायनली किचन आपलं सेट म्हणजे झालेलं आहे. तर वरच्यावर मी साफसफाई करत असते. प्रत्येक वस्तू अशी रिकामी झाली की ती घासून पुसून व्यवस्थित ठेवत असते. जिथल्या तिथं सगळा झाडू, कचरा वगैरे, धूळ वगैरे दिसली तर ते पुसून घेत असते. त्यामुळे आजचे जी काही साफसफाई केलेली आहे ना, ती साफसफाई करताना मला जास्त फारसा वेळ गेलेला नव्हता. पटकन साफसफाई झालेली आहे. आणि उन्हाळी काम चालू करण्या अगोदरसुद्धा मी वरचेवर म्हणतात ना असं कापडा वगैरे मारून घेतलेला होता, तर त्यामुळे. तर आता इकडे बघा, हे देवपूजाची भांडे आहेत ना, तर ते मी पितांबरीने घासून घेतलेले आहेत. आणि आता किती जरी मी घासून ठेवले तरी पाडव्या दिवशी मला थोडासा पुन्हा पितांबरीचा हात फिरवावा लागणार आहे. पण आता एवढे भांडे साफसफाई केलेले आहेत, तर आता हे तसं ठेवायला नको. स्वच्छ धुतलेलं असलं की कसं छान दिसतं. तर आता हे सगळे भांडे मी धुवून घेतलेले आहेत आणि समीक्षाला काय केलेलं आहे, भांडे पुसायला लावलेलं आहे. तर आता तेलाची किटलीसुद्धा रिकामी झालेली होती, तर तीसुद्धा आता बरीचशी घाण झालेली आहे. तर त्या किटली घासायला मात्र मला थोडासा वेळ गेलेला होता. बऱ्याच वेळा काय होतं, तेलाची किटली रिकामी झाली की पुन्हा आपण तसंच त्याच्यामध्ये तेल घालतो, म्हणजे ओतून देतो. तर असं वाटतं ना, धुवायला येईल नंतर, धुवायला येईल नंतर, आता घाई गडबडीत आहे तर ओता पटकन असं तेल त्याच्यामध्ये. तर तसंच माझ्या बाबतीत झालेलं होतं, त्यामुळे ते तेलाची किटली खूप घाण झालेली, तर ती घासून ठेवली. आणि इकडे बघा, तोपर्यंत ही जी काय मांडणी आहे ती पूर्ण अशी सुकून गेलेली आहे. ओल्या कपड्याने पुसून घेतलेली होती तर ती. तर आता पेपर जे आहे ते टाकून दिलेले आहेत. म्हणजे आता भांडे पण आता धुवून समीक्षा तर पुसते, पटकन असे मला लावायला येतील. तर तिला थोडंसं मी काम दिलेलं होतं, म्हटलं जरासं का सुट्टीच होती शनिवार, आणि त्यामुळे तर तिला मी पुसायला लावलेत. आणि इकडे मी पेपरसुद्धा टाकून घेतलेले आहे. तर आता पटापटा भांडे मी लावून घेते. पण तिने पण भांडे पुसलेत बऱ्यापैकी, निम्मे अर्धे पुसलेले होते. एवढे सगळे तुम्हाला दिसतात तेवढे असे तिने पुसलेले नाही आहेत. निम्मे मग भांडे मी पुसलेले होते. तर जेवढ्या काही तिला शक्य होतील, तेवढ्या जमेल तेवढा वेळ तिने ते पुसून घेतलेले होते. तर जेवढे आता तिने पुसलेले भांडे आहेत तेवढे मी आता पटपट म्हणजे ज्या त्या डब्यामधलं साहित्य वगैरे भरून व्यवस्थित ठेवून देते. किचन साधा असो किंवा मॉड्युलर असो, पण ज्यावेळेस आपण एवढी छान अशी सगळे भांडे घासून घेतो ना, विम लिक्विडने असेल, साबणाने म्हणजे नाही का, तर पाण्याखाली म्हणजे स्वच्छ असं घासून घेतो, त्यावेळेस ते किचन इतकं छान चकाचक दिसतं ना, काही विचारूच नका. फक्त भांडं पुसलेला आणि घासलेला खूप फरक असतो. तर भांडे घासल्यानंतर एक वेगळीच नवी चकाकी, एक वेगळी शाईन येते. तर तसं बघा. तर आजचं हे माझं हे साधंच किचन आहे, पण घासल्यानंतर सगळं किचन आवरल्यानंतर इतकं छान असं दिसत होतं. असं कुठेच वाटत नव्हतं की हे माझं छोटंसं किचन आहे, साधं किचन आहे. तर अगदीच मॉड्युलर किचन असल्यासारखं हे दिसत होतं. तर माठ वगैरे नवीन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे किचनला ना एक छान असा नवीन लुक आलेला होता. असं वाटत होतं मॉड्युलरच आपलं हे किचन आहे. किचनमध्ये ज्यावेळेस मी एंट्री केली त्यावेळेस खूप छान खूप छान दिसत होतं. तर तुम्हाला मी किचन सगळं असं लावल्यानंतर सेट झाल्यानंतर व्हिडिओ बॅक कॅमेराने दाखवेल. तर आता इथे बघा साखर वगैरे डब्यातली जी काय डबा म्हणजे मी घासायला काढलेला होता, तर त्या डब्यामध्ये मी साखर भरून ठेवली. चहा पावडर वगैरे मसाल्याचे डबे, मसाल्याच्या डब्यातल्या मी वाट्या तशाच काढून ठेवल्या होत्या, मसाले होते त्यामध्ये जास्तीचे, तर त्यामुळे. आणि जे काही संपलेल्या होत्या म्हणजे मसाले त्या वाट्या मी घासायला घेतलेल्या होत्या. मसाल्याचा डबा पूर्ण असा बाहेरून वगैरे सगळा स्वच्छ घासून घेतलेला आहे. आणि ते बघा सगळे भांडे डबे वगैरे लावून झाले, पातेले वगैरे सगळे लावून घेतलेले आहेत. ह्याच्यातले भांडे काही माझ्या डेली यूजसाठी म्हणजे वापरत असते आणि काही भांडे वापरतच नाही. तर जे डेली यूजचे जे भांडे होते ते फक्त मी फक्त पुसून लावलेले आहेत आणि जे काही वापरत नाही ते भांडे घासून स्वच्छ असे पुसून लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आत्ताच किती चमक मारायला लागलेला आहे. तर सगळे भांडे मग मी अशाच पद्धतीने एक कापड घेतलेलं आहे सुती हातामध्ये आणि त्या कापडाने सगळे भांडे मी पुसत आहे. भांड्याच्या दुकानात गेलं की असं वाटतं किती भांडे घेऊ आणि किती नाही, असं वाटतं हे घ्यावं ते घ्यावं, खूप सारे भांडे घेऊ वाटतात. पण ज्यावेळेस घासायला भांडे आपण काढतो त्यावेळेस नको रे वाटतं, नको रे बाबा भांडे नसते घेतले तर बरं झालं असतं. कमीच भांडे बरे वाटतात, कारण की ते तेवढंच घ्यायचं, ते तेवढंच असं धुवून व्यवस्थित स्वच्छ ठेवायचं आणि ते बरं पडतं. पण खूप सारे भांडे असले ना उगाच त्याचा वापरही नसतो आणि नुसतं ते पडून राहत असतं. आणि असे साफसफाई काढली तर ते मग धुवावंच लागतं ते भांडे. तर असे पण काही माझ्याकडे भांडे झालेले आहेत ताईंनो, तर ते सुद्धा मी भांडे असं म्हणजे घासावेच लागतात, त्याशिवाय त्या भांड्यांचा केव्हा तरी उपयोग होतो, पण असावे ती सुद्धा भांडे. तर असं आता हे जे काही भांडे सॉरी जे काही डबे आहेत ना, तर त्या डब्यांवरती मी फक्त ओलं कापड आणि एक सुकं कापड मारून घेतलेलं आहे. हे डबे मी गेल्या महिन्यातच घासून स्वच्छ त्यामध्ये उन्हाळी काम वगैरे भरून ठेवलेलं आहे. तर आता ते रिकामी वगैरे करत बसलेलं नाही आहे, फक्त असं ओलं कापड आणि एक सुकं कापड मारून घेतलेलं आहे आणि तिथे ते लावून दिलेलं आहे. ज्यावेळेस हे आता मला असं वाटतं हे डब्यांना नंबर येईन दिवाळीमध्येच घासण्याचा, तोपर्यंत हे डबे तसेच राहणार आहेत. तर चला आता इकडे किचनचा आता तो नंबर आलेला आहे. आपली जी काय मांडणी आहे ती सेट झालेली आहे, डबे वगैरे मी पुसून लावलेले आहेत. आणि आता इथलं जे काही सगळ्या भरण्या ज्या आहेत ना ते सगळ्या काढलेल्या आहेत. तर इथे सुद्धा ना मी वरच्यावर असं 8 दिवसातून 15 दिवसातून झाडू मारून घेत असते, कपडा वगैरे एखादा मारून घेत असते, त्यामुळे फारशी घाण नव्हती. पण थोडंसं साहित्य इकडं तिकडे झालेले होत्या भरण्या, तर त्या आता व्यवस्थित लावून घेते. आणि धूळही होती भरण्यांवरती, जी पाठीमागची लाईन होती ना त्याच्यावरती धूळ होती, तर ती सुद्धा मग पुसून घेत आहे आणि सगळ्या ह्या भरण्या मी तिथे लावून देते. इथेच बघा सगळा कोपरा तुम्हाला दिसत असेल पॅक झालेला, खूप साहित्य इथे सुद्धा बसलेलं आहे. किचन छोटं आहे पण इतकं त्याच्यामध्ये भांडे बसलेले आहेत ना, काही विचारूच नका. हे किचनच्या खालचे दोन कप्पे आहेत ना, ह्याच्या मला खूप उपयोग होतो. जवळपास एक मोठी मांडणी भरेल इतपत ह्याच्यामध्ये भांडे माझे बसलेले आहेत, भरण्या वगैरे. आणि खालचा जो कप्पा आहे ना, तिथे माझे नवीन भांडे, कुकर, कढया सगळं असं इथे बसतं पाठी खालचा जो कप्पा आहे तिथे. आणि वरती परत ते भरण्या वगैरे. आणि आता मिक्सरचा जो काही जागा होती, जार होता पहिला, तर ते जारवरती मी मिक्सर ठेवत होते. तर आता तो मिक्सरची जागा चेंज झाली आहे माठ घेतल्यापासून. तर मिक्सरसुद्धा आता मी खालीच दिलेला आहे सरकवून. ज्यावेळेस लागेल त्यावेळेस मग तो मी घेऊन लावत असते किचन ओट्यावरती. तर आता म्हणजे पहिलं माझं तिथंच होता मिक्सर किचन ओट्याच्या खाली. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आवरलेलं आहे. थोडंसं आवरलं की एक छान लुक येतो किचनला. तर थोडंसं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. खाली बघू शकता कढया, मिक्सर, कुकर हे सगळं बसलेलं आहे, लसूण वगैरे. आणि हे इकडं आपली ही मांडणी बघू शकता अशा पद्धतीने क्लीन झालेली आहे किंवा अशा पद्धतीने मी लावलेली आहे. तर ताईनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.